वर्ष नोकरी केली, ज्यांचं कुटुंब स्थिर स्थावर झालं, एल आय बीचे लोक असतील तर रेकॉर्ड करा दादा, हो समोरून रेकॉर्ड करा, आडून आडून इकडून तिकडून रेकॉर्ड करायची गरज नाही तुम्हाला, बिलकुल रेकॉर्ड करा आणि पूर्ण रेकॉर्ड करा. ज्यांच्या कुटुंब आणि दहा पिढ्या स्थिर स्थावर झाल्या, तुम्ही त्यांना दोन दोन वर्षाची मुदतवाढ देता. आणि जी लेकरं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, बुलढाणा अत्यंत दुर्गम भागातनं आलेली आहेत, जी पोटाला चिमटा काढून इथे जगत आहेत, जी म्हणजे आता किती पोरांनी सांगितलं की मी कापड दुकानात काम करतो, मी कुठे सालानं काम करतो, मी कुठे कंपाऊंडरकी करतो, मी अजून कुठे काम करतो, हे असं जॉब करून करून शिकणारी जी लेकरं आहेत, ज्यांनी वर्षानुवर्ष पोलीस भरतीसाठीची आपली मेहनत घेतलेली आहे, आणि या लेकरांना मात्र सरकारच्या चुकीमुळे, हे फार महत्वाचं की सरकारच्या चुकीमुळे डिसेंबर दोन हजार बावीसचा जी आर आहे, आणि जर डिसेंबर दोन हजार बावीसचा जी आर हा जर तुम्ही पूर्ण करत नसाल आणि तुमच्या गलथानपणामुळे दोन लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जाणार असेल तर देवेंद्रजींना या संबंधाने निर्णय घ्यावा लागेल. आमची गृहमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, कारण जर तुम्ही भाऊ सक्षम केले, दाजी सक्षम केले तर दाजी बहिणींची काळजी घ्यायला सक्षम होतील. पंधराशे रुपयाची खैरात काय देता? दाजी आणि भावांना इतकं सक्षम करा की त्यांना त्यांचे महिन्याचे हक्काचे कष्टाचे पाच पन्नास हजाराचा पगार मिळावा. नाहीतरी काही पंधराशे काही ऊस जळत नाही दादा. दोन रुपये किलोचं मीठ होतं ते आता अठ्ठावीस रुपये किलोचा पुडा झालेला आहे. लेकराच्या शाळेचा रिक्षा जरी पाठवायचा म्हटलं तरी दोन हजार रुपये रिक्षावाला घेतोय, नऊशे रुपयाला गॅस आहे. कुठल्याच अर्थाने ते आम्हाला परवडत नाही. त्यामुळे आम्हाला खैरात देऊ नका, आम्हाला मासे पकडून देऊ नका, मासे पकडण्याचं स्किल शिकवा, ते आमच्यासाठी जास्त गरज आहे. आम्हाला भीक नकोय, आम्हाला आमचा हक्क हवा आहे आणि त्या हक्काच्या मागणीसाठी आपण इथे बसून आहोत. बघूया सरकारला किती पाझर फुटतोय काय नाही. आपण पूर्ण कायद्याचं पालन करणारी लोक आहोत. हे मी समजूच शकते की अनेक मुलांची अगतिकता आहे की ताई सरकार या पद्धतीने विचार करते की आम्ही नक्षलवादी व्हावं की चोर उचक्के व्हावं की आम्ही दहशत आणि गुंडागर्दीवर यावं, पण आपण असं काहीही करणार नाही आहोत. आपण कायदा पाळणारी लेकरं आहोत. आपल्याला नोकरी करायची आहे, सरकारी नोकरीमध्ये जायचं आहे. त्यामुळे आम्ही तुमची किती सहनशक्ती आहे की म्हणजे आ देखे जरा किसमे कितना है दम. तर बघू तुमचे अत्याचार संपतात की आमची सहनशक्तीचा अंत होतो. आम्ही आमचे शांत बसून आहोत. काय करायचं काय नाही ते सरकारने ठरवावं. आम्ही इथे बसलेलो आहोत, आम्ही शांतपणे बोलायला तयार आहोत. आमचं काही म्हणणं नाहीये. आम्हाला फक्त आमचे जे दोन लाख विद्यार्थी अफेक्टेड आहेत या विद्यार्थ्यांना एक संधी मिळावी. ती संधी देण्यासाठी दोन लाख विद्यार्थ्यांना काही तुम्ही लगेच नोकरी देणार नाही आहात. तुमच्या जागा सतरा हजार आहेत, तुम्ही काय या लोकांना तुम्ही देऊ शकणार आहात? आम्ही फक्त तुम्हाला संधी मागतोय. ती संधी देण्यासाठी म्हणून काय ते अधिवेशन काळामध्ये सरकारने निर्णय घ्यावा.
जे आंदोलन चाललेलं आहे हे संपूर्ण महाराष्ट्रातील आलेले विद्यार्थी आहेत प्रत्येक जिल्ह्यामधून, की ज्या विद्यार्थ्यांचं वय हे बावीस तेवीसनुसार बसतंय या निघालेल्या पोलीस भरतीमध्ये सतरा हजार रिक्त पदामध्ये.
कामासाठी आहे, आहोत. आमच्याच बहीण भावांमध्ये झगडा करायचा. आम्ही सगळे लोक तिथं असू, काही टेन्शन सगळं सगळं घेऊन काही टेन्शन
पण ही भरती जी आहे दोन हजार तेवीस डिसेंबर, ही भरती मार्च दोन हजार चोवीसमध्ये काढल्यामुळे हे लाखो विद्यार्थी जे आहेत महाराष्ट्रातले, जवळजवळ दोन ते अडीच लाख विद्यार्थी आहेत, हे या भरतीपासून वंचित राहत आहेत. काही मुलांचा एस सी बी सीचा प्रॉब्लेम आहे की ज्यांचं मराठा आरक्षण देतो असं सांगितल्याच्या नंतर ज्यांचा एस सी बी सीचा जे दाखले होते ते मिळायला उशीर लागला, त्यांचे सर्व्हर डाऊन होते, त्याच्यामध्ये काही मुलांनी सुसाईड केल्या, काही मुलांनी आत्महत्या केल्या, त्याच्यानंतर यांना ह्या भरतीपासून लांब राहावं लागलं.
तुमचं ऑनलाईन वगैरे ते सगळं करते, त्या प्रोसेस करायला ना तुम्ही पण म्हणलं की.
म्हणून ह्या ज्या विद्यार्थी आहेत यांना ह्या भरतीमध्ये एक फॉर्म भरण्याची संधी मिळावी एवढीच आमची मागणी आहे सरकारकडे. आणि हे आंदोलन जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रात चाललं होतं. संपूर्ण महाराष्ट्रातलं आंदोलन करता करता आझाद मैदानावरती ह्याच मुद्द्यासाठी हे तिसरं आंदोलन आहे. पण सरकार ह्याची काही दखल घेत नाही. तर सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी याची दखल घेतली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना म्हणजे आम्हाला हा न्याय दिला पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची त्यांच्याकडे.